नमस्कार सर्वांना, आम्हीसागाळीकर. आजचा रविवार आमच्यासाठी खास आहे, कारण आज पाचवा रविवार आहे. पाच वेळा नाही, पाच आठवड्यांचं सातत्य. आम्ही काही मोठं केल्याचा दावा करत नाही, फक्त एवढंच ठरवलं, दर रविवारी थोडा वेळ आपल्या गावासाठी द्यायचा. या पाच रविवारात एक गोष्ट स्पष्ट झाली, गाव बदलायला मोठ्या गोष्टींची गरज नसते, माणसं एकत्र आली इतकंच पुरेसं असतं. आज इथे तरुण आहेत, स्त्रिया आहेत, मोठी माणसंही आहेत. कोणी पुढे, कोणी मागे नाही, सगळे एकाच रांगेत. इथं कोणी नेता नाही, कोणावर दबाव नाही. मनात इच्छा असेल तर पाय आपोआप इथे येतात. पाचवा रविवार संपतोय, पण ही भावना संपत नाही. पुढचा रविवार पुन्हा भेट घेऊ, दोन तास गावासाठी. धन्यवाद.
माझा गाव.